नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. मी तपस्या शर्मा. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. तर बघूयात आजच्या घडामोडी. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक पार्टी कार्यालयात इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती संपन्न. भाजप स्वबळावर लढण्याची तयारी पूर्ण. शेखर वढणे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका मोठ्या ताकदीने लढवणार आहे. त्या अनुषंगाने आज शुक्रवार दिनांक 16 जानेवारी रोजी पक्ष कार्यालयात इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पार पडल्या. यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना भाजप दक्षिण जिल्हाध्यक्ष शेखर वढणे यांनी सांगितले की, 4 जिल्हा परिषद गट व 8 पंचायत समिती गट स्वबळावर लढवण्याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर घेतला जाणार असून, त्या दृष्टीने तालुका स्तरावर तयारी पूर्ण करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील महानगरपालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला मिळालेल्या मोठ्या यशाबद्दल माजी आमदार संजय जगताप यांनी सर्व विजयी उमेदवारांचे तसेच मतदारांचे आभार मानले. भाजप देशात क्रमांक एकाचा पक्ष असून पुणे जिल्ह्यातही पक्षाचे भक्कम स्थान निर्माण केले आहे. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक स्वबळावर लढून 4 जिल्हा परिषद गट व 8 पंचायत समिती गट मोठ्या ताकदीने जिंकून आणू, असा विश्वास माजी आमदार व भाजप नेते अशोक भाऊ टेकवडे यांनी व्यक्त केला. या संपूर्ण पत्रकार परिषदेत आभार संदीप कटके यांनी मानले. या पत्रकार परिषदेला जिल्हाध्यक्ष शेखर वढणे, माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे, माजी आमदार संजय जगताप, जिल्हा सरचिटणीस गंगाराम जगदाळे, युवा नेते सचिन लंबाते, शैलेश तांदळे, संभाजी काळणे, गिरीश जगताप यांच्यासह पुरंदर तालुका भाजपाचे सर्व पदाधिकारी व इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.
सर्वांना जय श्रीराम. आज खरं तर खूप महत्त्वाचा आणि शुभ शकून म्हणावा तर आज आपण पाहिलं असेल की महानगरपालिकेच्या निवडणुकीचा आज महाराष्ट्रामधील सर्व महानगरपालिकेचा निवडणुकीचा निकाल आज खूप चांगल्या पद्धतीने लागला. 29 महानगरपालिकांमधील जवळजवळ 27 महानगरपालिका भाजपा आणि भाजपाचे मित्रपक्ष अशा बहुमताने निवडून आलेत आणि जवळजवळ पुण्याचाही निकाल आत्ता चालू आहे. त्यातही आपण पाहिलं असेल की जवळजवळ 115 प्लस जागा म्हणजे आमचे सन्माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ, त्याच्याबरोबर आमच्या केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ, त्याच्याबरोबर आमचे सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील सह पालकमंत्री पुणे जिल्ह्याचे, ते सांगत होते की आपल्या जिल्ह्याचे सरचिटणीस आणि आमचे नेते सन्माननीय गंगाराम दादा जगदाळे असतील, त्याचबरोबर संघटनात्मक काम पाहणारे आमचे जिल्ह्याचे सरचिटणीस बाळासाहेब गरुड असतील, दोन्ही मंडल अध्यक्ष संदीपजी कटके, त्याचबरोबर आमचे काकासाहेब निगडे, महाराष्ट्र ओबीसीचे प्रदेश उपाध्यक्ष सन्माननीय आमचे सचिनजी लंबाटे असतील, त्याचबरोबरीने आमचे गिरीशजी जगताप माजी जिल्हा नियोजन समिती सदस्य, त्याचबरोबर शैलीजी तांदळे राज्य परिषद सदस्य, अशा प्रमुख त्या खात्रीने आम्ही जे 12 उमेदवार ठरतील त्याचं काम प्रामाणिकपणे काम करणे आणि त्याला निवडून आणणे ह्यासाठीची ही निवडणुकीची प्रक्रिया आजपासून आमच्या तालुक्यामध्ये इथे सुरू होत आहे. आणि त्याचबद्दल आता आपणही उपस्थित राहिला त्याबद्दल मी मनापासून पत्रकारांचे मनापासून आभार व्यक्त करतो. यानंतरून सन्माननीय संजय सर आपल्याला मार्गदर्शन काही गोष्टी सांगतील.
माईक हलव एक मिनिट.
आज
फिरवला, हलवला.
होऊ घातलेल्या सार्वत्रिक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्यासाठी भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष शेखरजी वढणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज पुरंदर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या 8 जागा आणि जिल्हा परिषदेच्या 4 जागांसाठी साधारणतः 108 उमेदवारांच्या आपण त्या ठिकाणी मुलाखती आज घेतलेल्या आहेत. काही मुलाखतींना वेळ झाल्यामुळे काही उमेदवारांच्या मुलाखती आम्ही घेऊ शकलो नाही, परंतु आजचा दिवस आदरणीय जिल्हा अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे अतिशय ऐतिहासिक दिवस आहे आणि निश्चितपणे या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या दूरदृष्टीतून आणि विकासाच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणावरती शहरीकरण वाढत चाललेल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 29 महानगरपालिकांमध्ये आणि त्या अगोदर जवळपास 200पेक्षा जास्त नगरपालिकांमध्ये 70%पेक्षा जास्त नगरपालिकांमध्ये भारतीय जनता पक्षाने आपला कामाच्या आणि विकासाच्या माध्यमातून त्या ठिकाणी ठसा उमटवला आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाने त्या ठिकाणी दाखवून दिलं की खऱ्या अर्थाने विकसित होत असलेल्या भारताला एक चांगली दिशा विकासाची देण्याचं काम त्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचे विकास पुरुष आदरणीय देवाभाऊ त्या ठिकाणी करतायत आणि निश्चितपणे हाच कौल आज पुणे, पिंपरी चिंचवड, मुंबई, नवी मुंबई, ठाणे अशा अनेक जवळपास 29 पैकी 27 महानगरपालिका आणि इतरही राहिलेल्या 2 महानगरपालिकांमध्येही आज थम्पिंग मेजॉरिटी नी सर्वसामान्य नागरिकांनी दाखवून दिलेलं आहे की खऱ्या अर्थाने आज भारतामध्ये आणि सर्व या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भारतीय जनता पक्षाशिवाय विकासाला पर्याय नाहीये.
पंचायत समितीच्या निवडणुकीची प्रक्रिया ही त्या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये चालू झाली. आज पुरंदर तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं पंचायत समितीचे 8 गण आणि जिल्हा परिषदेचे 4 गट यासाठी मुलाखती घेण्यात आल्या. खूप मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी या मुलाखतीला उमेदवारांचा पाहायला मिळाला. खूप चांगल्या प्रकारचे उमेदवार जे क्वालिफाईड आहेत, जे त्याच्यामध्ये सामाजिक जीवनामध्ये अनेक आमच्या महिला भगिनी आल्या होत्या की ज्यांनी बचत गटामध्ये खूप मोठं काम चालवलं आहे. मला अभिमान वाटतो की एकदम चांगल्या महिला, सुशिक्षित महिला आणि या मोदी साहेबांचा आणि त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांचा जो त्या ठिकाणी आज राज्यामध्ये देशामध्ये जो कामाचा धडाका चाललेला आहे तो पाहिला तर खूप चांगल्या महिला या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी होत आहेत. जी गोष्ट त्याच्यामध्ये परदेशामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि तेच विजन जे मोदी साहेबांनी त्या ठिकाणी ठेवलं की महिलांना त्याच्यामध्ये अधिकचं महत्त्व द्यायचं आणि म्हणून परदेशामध्ये आपण वेगवेगळे देश पुढे जाताना पाहतोय, तेच या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं. आणि निश्चितपणानं आज भारतीय जनता पक्षाची ताकद, शक्ती दोन्ही आमच्या मान्यवरांनी सांगितल्याप्रमाणे आदरणीय संजय जगताप सरांनी सांगितलं, त्या ठिकाणी कार्यक्षम जिल्हा अध्यक्ष आमचे शेखरजी वडणे आणि बाकी सगळेच या ठिकाणी बाळासाहेब आमचे त्या ठिकाणी प्रभारी आले, इतर सगळे मान्यवर खूप ताकदीनं भारतीय जनता पक्ष या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी उतरतोय. मला आणि आमच्या सगळ्यांना खात्री, आमच्या सगळ्यांचा आत्मविश्वास आजच्या मुलाखतीमधून त्या ठिकाणी पुढे आला की 8च्या 8 पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेच्या 4च्या 4 जागा, 12च्या 12 जागा भारतीय जनता पक्ष स्वतःच्या ताकदीवरती निवडून त्या ठिकाणी आणणार आहे आणि येणार आहे, असे ताकदीचे उमेदवार आज या ठिकाणी आलेले आहेत. निश्चितपणे ज्यावेळेला 5 तारखेला हे मतदान होईल आणि 7 तारखेला त्या ठिकाणी डॉक्टर साहेब जो निकाल लागेल त्यामध्ये जसा निकाल आता महानगरपालिकेत लागलेला आहे, महानगरपालिका मुंबई असेल, पुणे असेल, सेंचुरी पार करून त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष पुढे चाललेला आहे. त्याच पद्धतीनं इथं 100% 100 and 100% कमळ आणि कमळ हे त्या ठिकाणी पंचायत समिती जिल्हा परिषदला फुललेला दिसेल असा आत्मविश्वास आमच्या सगळ्याच त्या ठिकाणी उमेदवारांच्या बोलण्यातून त्या ठिकाणी पाहायला मिळाला आणि त्या पद्धतीनं आम्ही सगळेजण कामाला लागलेलो आहे. जय श्रीराम.
त्या मुलाखतीचा कार्यक्रम जो पार पडला त्या कार्यक्रमासाठी उपस्थित जिल्ह्याचे कार्यक्षम अध्यक्ष माननीय शेखरजी वडणे, तसेच पुरंदरचे माजी आमदार संजयजी जगताप सर, अशोकरावजी टेकवडे, यानंतर जिल्हा भाजप सरचिटणीस गंगारामजी जगदाळे, गरुड साहेब, इतर सर्व मान्यवर. आज खऱ्या अर्थाने पुरंदर तालुक्यामध्ये मुलाखतीसाठी खरं तर भरभरून अशी उमेदवारांची यादी आपल्याकडे आली आहे. खूप असा त्यांनी प्रतिसाद दिला आहे. तर मी मनापासून सर्व इच्छुक उमेदवार असतील किंवा त्यांच्याबरोबर आलेले कार्यकर्ते असतील या सर्वांचं आभार मानतो. आणि सर्वात महत्त्वाचं, पत्रकार बंधू अतिशय कमी वेळेमध्ये या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचा मी मनापासून धन्यवाद मानतो. धन्यवाद.